आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
लोकसभा निवडणुकीसाठी नाशिकमध्ये भाजपचे बंडखोर उमेदवार माणिकराव कोकाटेंचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भाजपचे बंडखोर उमेदवार माणिकराव कोकाटे यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला.
भारतीय जनता पक्षाच्या वतीने सुद्धा मी अर्ज भरलेला आहे.
अर्ज दाखल केल्यानंतर सध्या मी भाजपमध्ये आहे असं सूचक वक्तव्य त्यांनी केलं.
त्यामुळे मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे
पक्षाने एबी फॉर्म दिला तर पक्षाकडून निवडणूक लढवेन, नाहीतर वाट बघून अपक्ष दावेदारी करणार असा निर्धार माणिकराव कोकाटे यांनी केला आहे.
अजूनही भारतीय जनता पक्षाची जागा जर सुटत असेल तर ती भारतीय जनता पक्षाने सोडून घ्यावी, अन्यथा मैत्रीपूर्व लढतीसाठी नऊ तारखेपर्यंत ए बी फॉर्म देण्याची मुदत आहे.
माणिकराव कोकाटे यांच्या उमेदवारीने शिवसेना भाजप युतीचे अधिकृत उमेदवार हेमंत गोडसे यांच्या अडचणी वाढणार आहेत.
नऊ तारखेपर्यंत मला भारतीय जनता पक्षाने जर ए बी फॉर्म दिला तर माझी उमेदवारी भारतीय जनता पक्षाकडून राहील ऑथोराईज.
भाजपला अजून कोकाटे यांची बंडखोरी मोडून काढण्यात यश आलं नाही. शिवसेना भाजपची युती होणार नाही हे गृहीत धरून माणिकराव कोकाटे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी तयारी सुरू केली होती.
अदरवाईज अजून मी भारतीय जनता पक्षामध्ये आहे, अजून भारतीय जनता पक्षाने माझ्यावर कुठलीही कारवाई केलेली नाही.
मात्र शिवसेना भाजपची युती झाल्यानं कोकाटे यांना मोठा धक्का बसला.
त्यामुळे ऑथोराइज्ड मी भारतीय जनता पक्षाचा आणि अपक्षाचा असे दोन अर्ज भरलेले आहेत.
माणिकराव कोकाटे यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीसाठी प्रयत्न केले, मात्र ते त्यामध्ये यशस्वी ठरले नाहीत.
आजच्या मुहूर्तावर भरलेले, नऊ तारखेला पुन्हा मी मी लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने सुद्धा मी अर्ज भरलेला आहे. त्यामुळे मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे अजूनही भारतीय जनता पक्षाची जागा जर सुटत असेल तर ती भारतीय जनता पक्षाने सोडून घ्यावी, अन्यथा मैत्रीपूर्व लढतीसाठी नऊ तारखेपर्यंत ए बी फॉर्म देण्याची मुदत आहे. नऊ तारखेपर्यंत मला भारतीय जनता पक्षाने जर ए बी फॉर्म दिला तर माझी उमेदवारी भारतीय जनता पक्षाकडनं राहील ऑथोराईज. अदरवाईज अजून मी भारतीय जनता पक्षामध्ये आहे, अजून भारतीय जनता पक्षाने माझ्यावर कुठलीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे ऑथोराइज्ड मी भारतीय जनता पक्षाचा आणि अपक्षाचा असे दोन अर्ज भरलेले आहेत. आजच्या मुहूर्तावर भरलेले आहे. नऊ तारखेला पुन्हा मी अर्ज भरणार आहे. त्यामुळे मुहूर्तावर आजचा अर्ज भरलेला आहे आणि निवडणूक आता मी लढवणार आहे.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.